सध्याचे युग हे आंतरविद्या शाखांचे असून वैद्यकशास्त्रातील ॲलोपॅथी, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, युनानी, आयुर्वेदिक आदींनीही सोबत येणे गरजेचे आहे. त्यांच्या संयोगातून निर्माण झालेली औषधी अधिक गुणवत्तेची ठरेल, असं प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के.व्ही. काळे यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील रसायन तंत्रशास्त्र विभागात नव्याने सुरू करण्यात आलेल्या मास्टर ऑफ फार्मसी या कोर्सचे उद्घाटन कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. हा कार्यक्रम सिफाड सभागृहात घेण्यात आलाय. कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विभाग प्रमुख तथा व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर भगवान साखळे, विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर भालचंद्र वायकर, कोर्स समन्वयक डॉक्टर प्रवीण वक्ते, कुलसचिव दिलीप भरड यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास फार्मसी काउन्सिल सदस्य डॉक्टर संजय तोष्णीवाल, यश फार्मसीचे प्राचार्य doctor Anand Angadi, doctor Rajendra Marathe, doctor V. K. Morya, doctor Santosh Mokale तसेच विभागातील प्राध्यापक विनय लोमटे, डॉक्टर गणेश पांढरे, डॉक्टर सचिन भुसारी, डॉक्टर विवेक राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी विभागाच्या वतीने दोन्ही कुलगुरूंचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. प्रास्ताविकात डॉक्टर भगवान साखळे म्हणाले की, विभागाला प्रकुलगुरू आणि कुलसचिव हे तीनही पदे मिळाली आहेत. तसेच फार्मसी हा कोर्स सुरू झाला त्याचाही आनंद आहे. केमिकल टेक्नॉलॉजी विभाग हा गेल्या 34 वर्षांपासून कार्यरत आहे. या अंतर्गत बीटेक आणि एमटेक या अंतर्गत फूड टेक्नॉलॉजी आणि केमिकल टेक्नॉलॉजी हे कोर्सेस सुरू आहेत. या विभागाच्या वतीने फार्मसी कौन्सिल ऑफ इंडियाकडे एम फार्म फार्मास्युटिक्स आणि क्वालिटी इन्शुरन्स हे दोन अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता दिली आहे. या दोन्ही अभ्यासक्रमास प्रत्येकी 12 जागा असणार आहेत आणि हे कोर्स कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात येतील, अशी माहिती विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.